त्यावेळेस माझ्या नाव तेव्हा मतदान अधि- अधिकारी बोला बोलले की ऑलरेडी तुमच्या नावावर वोटिंग झालेली म्हणे.
हां हां
मग त्यानंतर मी आलो थोड्या वेळाने, बाहेर थांबा बाहेर थांबा करता मला आता एक तास दीड तास होऊन गेला आधी थांबून इथं.
हां.
किती वेळ थांबायचं काही समजत नाही. प्रोसेस त्यांनी फॉर्म भरून घ्या, पण फॉर्म भरून घेतल्यानंतर पण पण पहिलं जो माणूस वोटिंग करून गेला त्या व्यक्तीचं काय मग?
काय नाव तुमचं?
माझं नाव भूषण सुरेश राणे.
भू- भूषण भूषण सुरेश राणे.
सुरेश राणे.
मग तुमच्या नावावर कोणी मतदान केलं असं काही माहीत पडलं का?
असं धरा.
नाही, काहीच माहिती पडलं नाही.
अ, नाही करून गेला.
का हां
करून ऑलरेडी चालला गेला माणूस समोरचा.
यांचं म्हणणं काय थोडक्यात सांगता.
हां हां सांगा सांगा.
अ, म्हणजे ज्या यांच्या नावावरती जो मतदान करून गेला ते मतदान यांना मतदान करायला म्हणताय, पण जे करून गेलेलं आहे ते मतदान बाद करायला पाहिजे ना मग.
हां हां बरोबर बोलले.
हा बाद केलं पाहिजे, बाद नाही केलं.
हां हां तुमचे नाव तुमच्या नावापुढे करून घेतलं आहे.
हां,
हा
हां, आणि त्याचं काही वोटिंग कार्ड वगैरे नंबर चेक केला का?
त्यांनी चेक केला असेल, त्यांचं त्यांना माहिती.
केला, ते म्हणताय चेक केला,
हां, मग काय म्हणतात, तो माणूस वेगळा होता.
तो माणूस वे- वेगळा होता आणि
तो नंब
हां,
ते ते-
तो तो नंबर डिफरंट आहे, पण माझ्या मॅच होत नाही.
बरं, तुम्हाला हे कसं कळलं की तुमच्या नावाने कोणी माणूस वोटिंग करून घ्या?
तर मग हे आले होते ना मतदानात.
मी आता वोटिंग करायला आलो होतो ना, वोटिंग झालेली म्हणे या नंबरवरती.
हां, तर ते काय म्हणले? कोणत्या नंबर, रूम नंबर काय आहे?
एकशे शहात्तर रूम नंबर आहे माझा आणि
हां हां
असं धरा ना हो.
हां एकशे शहात्तर आहे,
हा, ते
हां
अडुसष्ट क्रमांकाची यादी आहे.
ते तिथं येऊ द्या ना.
येस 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 बरं, ते ति- तिथं जो वोटिंग करून गेला त्याचं काही तुम्हाला ते मतदान कार्ड वगैरे काही आढळलं का?
काहीच नाही, काहीच नाही.
पण डुप्लिकेट वोटिंग झालेलं आहे. मग आता हे काय म्हणतात, तिथं वोटिंग तुम्ही करू शकता?
हां, तो कधी पहिले मला बोलले थोडं अ, वेळ थांबा म्हणे, बाहेर आम्ही बघतो म्हणे.
हा
हां
नंतर मग बाहेर मी थोडी यादी वगैरे चेक केली, त्यात पण माझं नाव वगैरे सगळं म्हणजे अधिकृत आहे पूर्ण माझं सगळं.
हां
हां हां त्याच्यानंतर मग मी परत अ, इथं जे आले ते उमेदवार आपले, त्यांना सांगितलं वगैरे,
yes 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 yes
प्रमोद बळीराम
तो त्यांनी थोडी त्यांच्याशी चर्चा केली.
हा, कोण?
कोण भेट
हां, येस येस येस.
त्यावेळेस ते बोलले की
अरे इकडे
कोणाशी केली?
नंतर अ,
इकडे बोल. कोणाशी?
कोण उमेदवार?
प्रमोद बळीराम पाटील.
मी ओळखत नाही, प्रमोद प्रमोद बळीराम पाटील होते उमेदवार हे, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी अधिकाऱ्यांशी अ, बोलले वगैरे ते.
नाही, हां, येस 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 हां, तर हां, मग काय म्हणाले अधिकारी?
मी अधिकाऱ्यांशी बोललो की संबंधित व्यक्तीच्या नावाने कोणीतरी गैरप्रकार घ- घडवून त्यांच्या ना अ, मतदानाचा अधिकार हिर- हिरवण्याचा प्र प्रकार घडलेला आहे.
काय म्हणले? हां हां
इथं म्हणजे साध्या भाषेत सांगायचं तर बोगस वोटिंग चालू आहे इथं.
येस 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 नाही, पण आता तुमचा फोटो त्यांनी पाहिला नाही का? त्या ज्याने मतदान केलं त्याचा फोटो टॅली व्हायला पाहिजे.
अहो साहेब ऐका,
आयडेंटिटी व्हेरीफाय करणे.
आयडेंटिटी व्हेरीफाय काय?
आयडेंटिटी त्यां तो संबंधित अधिकारी म्हणतोय की त्याने सुद्धा त्याचा I D card आम्हाला दाखवलं, आम्ही बघितलं आणि मग त्याला मतदानाचा अधिकार दिला म्हणे.
हो, येस, हां, म्हणजे नाव आणि फोटो सारखेच निघाले का?
सारखे आता फोटो त्यांनी बघितला नाही, पण I D card दाखवला एवढं सांगितलं.
पण I D कार्डवर फोटो मस्त असतो.
हां, पण त्यांनी त्यांनी जो नंबर सांगितला ना,
मग आता ते अधिकाऱ्यांच्या को- कोणाशी काय बांधील आहे ते?
हां,
इथला यंत्राची नोंद आहे, सही वगैरे आणि आधार कार्ड नंबर जो आहे तो माझ्याशी मॅच होत नाही.
yes yes very good very good. Yes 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 हां, येस येस येस. सरस्वती विद्या मंदिर भूषण सुरेश राणे यांचं जागेवर दुसरा कोणी माणूस वोटिंग करून घेऊन गेलाय. आणि मी सांगतो, या ठिकाणी इलेक्शन कमिशनने खूप खूप माणसं डेप्यूट केलेली आहेत, पोलीस बी केलेले आहेत, बाहेरून स्क्वॉड आणलेला आहे. बरं, वा हां, आणि त्याचप्रमाणे यांचे सुपरवायझर पण आहेत आणि यांचे निरीक्षक इतर लोक पण आहेत.
तंत्र वापर.
मग जर एवढी यंत्रणा असताना आणि मतदान कार्ड जे असतं त्या ठिकाणी या माणसाचं नाव असतं, त्याच्यात त्याचा तो मतदान कार्डचा नंबर असतो आणि त्याचप्रमाणे त्याचा फोटो पण असतो. जर नाव आणि फोटो दोन्ही वस्तू टॅली झाल्या पाहिजे आणि असं कधीच शक्य नाही की दोन माणसांचं फोटो सारखा असेल, म्हणून या ठिकाणी फ्रॉड झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे माझं असं निरीक्षण आहे, हे बघा, नरेंद्र मोदी किती गोष्टी करो, तो फडणवीस नावाचा गृहमंत्री किती फालतू गोष्टी करो, पण तुमच्या राज्यामध्ये बोगस मतदान सुरू आहे.